पैठण तालुक्यातील शिवछत्रपती कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात पदवी प्रदान समारंभ सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी मार्गदर्शक म्हणून किल्ले धारूर येथील प्रोफेसर डॉक्टर SP Patil उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष राजू नाना भुमरे हे उपस्थित होते.
या कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांनी भूषवले. मार्गदर्शनपर विद्यार्थ्यांना संबोधित करताना डॉक्टर पाटील म्हणाले की आपण पदवी मिळवली आहे. आई वडिलांच्या काही अपेक्षा आकांक्षा असतात, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणे गरजेचे आहे. आयुष्य घडवताना अडचणी येणारच आहे, पण त्यावर मात करून मार्ग शोधला पाहिजे. संस्थेचे अध्यक्ष राजू नाना भुमरे म्हणाले की यापुढे आपण समाजाचा एक घटक म्हणून समाजात वावरणार आहोत. सामाजिक भान आणि सामाजिक बांधिलकी जपत स्वतःचं जीवन घडवलं पाहिजे. विकासात्मक दृष्टिकोन जीवनामध्ये ठेवला पाहिजे. एक आदर्श नागरिक म्हणून आपली प्रतिमा समाजासमोर आपण निर्माण करावी. अध्यक्षीय समारोपाप्रसंगी डॉक्टर कोठावळे म्हणाले की आपणास आज महाविद्यालयातून पदवी प्राप्त झाली आहे. आपण मागील 3 वर्षामध्ये जी मेहनत घेतली त्याचेही फळ होय. जीवनाचा प्रवास करताना परिश्रम आणि जिद्द मनाशी बाळगून आयुष्यात यशस्वी होण्याचा प्रयत्न करावा. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विलास महाजन यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर संतोष चव्हाण यांनी केले. आभार डॉक्टर हेमंत कुमार जैन यांनी मानले. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor Shivaji Yadav, doctor Suresh Nalawade, doctor Gandhi Banayak, doctor Uttam Jadhav, प्राध्यापक संदीप सातोनकर, प्राध्यापक सचिन कदम, डॉक्टर भगवान जायभाय, डॉक्टर तुकाराम गावंडे, प्राध्यापक अरुणा दसपुते, प्राध्यापक नितीन चित्ते, डॉक्टर विठ्ठल देखणे आदी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod.